आपण सांगलीच्या धनगर गल्ली नेहरू चौक या ठिकाणी आहोत. शंभर फुटी लगत असणारा माने चौक या बाजूला. या ठिकाणी असंख्य संख्येने हे लोक उभा आहेत आणि असंख्य संख्येनं का लोक एकत्र आलेत आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, आपलं नाव सांगा.
वर्षा चावला.
अं, वर्षाताई, अं, काय समस्या आहे म्हणून तुम्ही मला बोलवलं?
आठ दहा दिवस झाला आमच्याकडे पाणी अजिबातच येत नाही आहे आणि टँकर बोलवलं तर त्यात पाणी सगळं घाण आणि पि- शेवाळी पाणी होतं. त्या समस्येसाठी आम्ही बोलवलो आहोत.
बर बर अं, काय
आणि एक तासभरच पाणी फक्त येतं, ते पण स्लो येते, फास्ट पाणी येत नाही.
म्हणजे आता सुद्धा येतं एक तासभर, अगदी बारीक.
म्हणजे बारीक अगदी, म्हणजे एक बादली भरायला एक अर्धा तास लागतो.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
आमच्या इकडे तर काहीच येत नाही, थेंब येत नाही.
येत नाही.
बॉटल आणून पाणी प्यायचं.
तुम तुमच्या गल्लीचं नाव?
अहो, हेच की धनगर गल्ली घेतलंच आहे आम्ही बी, हेच पडेलच आहे घर बी.
अच्छा, म्हणजे तुमच्या घराकडे बनायचं आहे तुम्हाला. बर बर बर. अं, दादा, आपले काय म्हणणं आहे वर्षाताईंनी सांगितलेलं तक्रारीबाबत?
त्यांचं सांगणं ते बरोबर आहे, वर- पाणी येतच नाही. गेले सात आठ वर्ष झालं पाण्याचे प्रॉब्लेमच आहे. एक तास येत.
आपलं काय नाव?
प्रकाश गडदे.
प्रकाश गाडगे. बर, ही समस्या आता किती दिवस झालं चालू आहे?
ही समस्या आठ वर्ष आहे, पण आता आठ दिवस झाले अजिबातच पाणी येत नाही.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वॉटरवर्क्सच्या अधिकाऱ्यांना मी रोज एक नवीन विषयाकडे एक प्रश्न करतो, विचारतो, साहेब ही अवस्था अशी का चाललेली आहे? कृष्णा नदी आहे उशाला आणि कोरड आहे घशाला, ही परिस्थिती निर्माण कोणामुळे झाली? याच्या पाठीमागचं कारण काय? कारण सांगायचं पंप बिघडला, कारण सांगायचं लाईट गेली, हे किती दिवस चालणार? आणि पाईप फुटले आणि वाल बिघडला, हे किती दिवस चालणार? हे का चालतंय? कशासाठी चालतंय? साहेब, याच्या पाठीमाग गोड बंगाल काय आहे? आज एक्सप्रेस फीडरच्या बाबतीत जर तुम्ही बोलत असाल तर मी सांगतो, करोडो रुपये खर्च करून एक्सप्रेस एक्सप्रेस फीडर उभा केला. नूतन आयुक्त साहेबांनी तरी आवर्जून ऐकावं की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीतली लाईट मंगळवारी जाते आणि ती लाईट गेल्यानंतर हे पाणी पुरवठ्याला प्रॉब्लेम येतो म्हणून एक्सप्रेस फीडर उभा केला. आणि तो एक्सप्रेस फीडर असताना सुद्धा आज मंगळवारी झाल्यानंतर बुधवारी सांगितलं जातंय की पाणी येणार नाही कारण आमची लाईट नाही. हे काय चाललंय? कशासाठी आमचा पैसा मातीत घालाल? मी प्रत्येक व्हिडिओमधनं, अनेक व्हिडिओमधनं बोलतोय की जनतेचा पैसा मातीत घालू नका. मी आयुक्त साहेब तुम्हाला एक दुसरी विनंती करतो की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आतमध्ये असणारे जे अधिकारी आहेत, एका एका अधिकाऱ्याच्या हातात चार चार पाच पाच तुम्ही अधिकार दिलेले आहेत. चार चार विभागाचा अधिकार त्यांच्या हातात दिलेला आहे आणि त्यांच्या हातनं काम होत नाही. अरे, ज्यांच्या हातनं एक काम होऊ शकत नाही त्यांनी चार चार विभाग कसे सांभाळणार? मी कार्यकारी अभियंता कुर्णे साहेबांना मी हात जोडून विनंती करतो, साहेब माझ्या रोज एक नवीन विषयाची दखल घ्या आणि या पाणी पुरवठ्यावर आपण स्वतः जातीनं लक्ष घाला. फार वाईट परिस्थिती झालेली आहे आणि वाईट परिस्थिती ही बंद करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही मान्य कराल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो.